जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो सतनाम फुटवेअर यांचा आहे, पण आजचा व्हिडिओ जो आहे तो फक्त आणि फक्त होलसेलवाल्यांसाठी आहे. म्हणजे रिटेल इथे काही मिळत नाही. हा फक्त ज्यांना छोटे छोटे बिझनेस करायचे असेल किंवा ज्यांचे ऑलरेडी बिझनेस आहेत किंवा ज्यांना होलसेलमध्ये जास्त क्वांटिटी खरेदी करायची आहे त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. हा रिटेलवाल्यांसाठी व्हिडिओ नाही. प्लीज नोटेड, हा व्हिडिओ फक्त होलसेलवाल्यांसाठी आहे. ओके. शॉपमध्ये तुमच्या मेन्स आणि विमेन्स एवढा आहे की गर्ल बॉईज?
सगळं आहे, गर्ल्स बॉईज सगळे आपल्याकडं.
ओके. तर आता हे होलसेल आहे की रिटेल आहे?
होलसेल आहे.
होलसेल आहे. म्हणजे आता आम्ही जर आलो आणि रिटेलवाले की आम्हाला एक पीस द्या तर मिळतो का?
नाही, होलसेलच भेटणार, फक्त होलसेल.
फक्त होलसेल. कमीत कमी किती पीस घ्यावे लागतील?
चोवीस पीस.
चोवीस पीस घ्यावे लागतील. एकाच व्हरायटीमधील की वेगवेगळे वेगवेगळ्या घेऊ शकते.
नाही, वेगळ्या व्हरायटी घेऊ शकतोय.
तर म्हणजे रिटेलवाले इथे अलाउड नाही.
Allowed नाही. नो एंट्री.
ओके, ठीक आहे. आता हे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सर्व्हिस आहे की फक्त फक्त ऑफलाईन आहे?
ऑफलाईन फक्त इथं यायला.
इथेच यावं लागेल. ठीक आहे. आता थोडंसं व्हरायटी दाखवा आणि थोडं थोड्याफार किमती की एक ॲड लोकांना आयडिया येऊन जाईल.
आपल्याकडे कमीत ते कमी तीनशे पन्नास एम आर पासून स्टार्ट आहे.
ओके, तीनशे पन्नास.
हो, हा फुटवेल ब्रँड आहे, गॅरीबॉक्स ब्रँड आहे,
ओके, म्हणजे ब्रँड आणि नॉन ब्रँड दोन्ही मिळणार आहे.
सगळं ब्रँड आहे आपल्याकडं.
ओके.
मोसाज एक ब्रँड आहे आपल्याकडं.
हां, हे मस्त आहे. हे मेन्स आहे का?
हो, मेन्स आहे.
ओके.
अजून एक आपल्याकडं ब्रँड आहे फोफदारचा.
हां, ह्याचे काय रेट आहेत?
ह्याची पाचशे साठ रुपये एम आर पी येणार.
एम आर पी म्हणजे तुम्ही याच रेटला आम्हाला देणार?
हो, नाही, डिस्काउंट बसणार आहे.
डिस्काउंट असणार आहे.
हो, फोफदारला चाळीस, मोसाजला अडतीस, फुटवेलला पस्तीस.
किती डिस्काउंट असणार असं काय आहे का?
तीन ब्रँड आपल्याकडे आहेत.
ओके, म्हणजे एम आर पीमध्ये आम्हाला डिस्काउंट मिळणार आहे.
डिस्काउंट भेटणार तुम्हाला.
ओके, म्हणजे ह्या एम आर पी हा फायनल रेट नाही आहे.
फाईन नाही.
ओके, ठीक आहे. एक महत्त्वाचं आहे,
स्पाईक वगैरे भेटतात? स्पाईक.
नाही,
स्पाईक नाही आहे. ठीक आहे, चला. आहे.
एक फोफदार चांगलं ब्रँड आहे, कमी एम आर पीमध्ये येतात.
किती आहे?
फक्त दोनशे एकोणीस रुपये एम आर पी आहे. यावर डिस्काउंट पण भेटणार.
ओके. हां, ते तुम्ही जसं बोलला तसं आम्हाला डिस्काउंट मिळणार आहे सगळ्यामध्ये.
हो, आणि एक ब्रँड आहे मोसाज, हा पण चांगला आहे. तीनशे नऊ एम आर पी, याला पण डिस्काउंट आहे.
ओके, म्हणजे
सँड सँडल वगैरे पण भेटणार, सगळं भेटणार आपल्याकडे.
हां, सगळे प्रकार आहेत सँडलमध्ये वगैरे. मला किड्सचे जे काही आहेत, हां,
किड्सचे पण आहेत. किड्सचे पण स्टार्टिंग भेटणार
किड्सचे काय एजपासून आहेत?
टू इयर्सपासून.
टू इयर्सपासून आहेत. ठीक आहे. आता हे तुम्ही जे दाखवलेत ह्याचे काय एम आर पी आहेत?
याची फक्त दीडशे रुपये एम आर पी आहे.
दीडशे रुपये.
हो,
ओके, तर खूप व्हरायटी आहेत बघा.
खूप व्हरायटी आहेत.
हां, ठीक आहे.
क्रॉक पण भेटते आपल्याकडं.
हां, हे पण छान आहेत बघा.
मोठे छोटे सगळे क्रॉक भेटणार आपल्याकडं.
ओके.
लेडीजचे पण, जेंट्सचे पण. हे लेडीजचे आहेत, यात पण कलर भेटणार.
हां, कलर आहेत. हां,
हो, हे जेंट्स आहेत, जेंट्समध्ये पण कलर भेटणार.
काय रेट्स आहे त्यांचे?
फक्त तीनशे सत्तर रुपये एम आर पी आहे.
ओके. खूप अगदी तुम्हाला ना व्हरायटी जितक्या तुम्ही पाहाल ना तितक्या खूप आहेत ह्या. आणि फॅन्सी, regular, brands, नॉन ब्रँड्स सगळ्या प्रकारचं आहे.
सगळं भेटणार आपल्याकडं, fancy, regular, season by season सगळं भेटणार.
इवन तुम्हाला मेन्समध्ये पण खूप अशा व्हरायटीज आहेत, जेणेकरून असं असतं की फक्त लेडीजमध्ये नाही आहेत तर मेन्समध्येही तुम्हाला खूप डिझाईन्स आहेत, खूप व्हरायटी आहे तिथं. त्याच्यानंतर शूज आहेत, बूट्स. ओके, या शूजची काय? तो शूज खाली
हे पाचशे पन्नास खरेदी आहे, पन्नास.
पाचशे पन्नास. ओके. आणि मेन्स?
हे एम आर पी आहे, साडेतीनशे एम आर पी आहे, त्यावर डिस्काउंट आहे चाळीस टक्के.
ओके. आता हे तुम्ही जे काही ठेवलं आहे की ब्रायडलसाठी, ब्रायडलसाठी पण मिळणार आहे?
हो
ओके, ब्रायडलसाठी म्हणजे जे काय आहे ते त्याच्यामध्ये पण व्हरायटीज खूप असतील.
हो, खूप भेटणार, खूप.
ठीक आहे. तर याबद्दल तुम्हाला जी काही माहिती विचारायची असेल त्याबद्दल मी त्यांचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करत जा, मी तिथे सर्व माहिती तुम्हाला दिलेली असते. बऱ्याच वेळेला मला त्यातले प्रश्न असतात, पत्ता आणि फोन नंबर, तर डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती असते, तर प्लीज ते चेक करा, तिथे तुम्हाला पत्ता आणि फोन नंबर मिळेल. त्यानंतर तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती जेव्हा संपर्क कराल तेव्हा तुम्हाला अजूनही डिटेल्स मिळत राहतात. म्हणजे जेणेकरून कसं असतं की ओनर आणि कस्टमर जेव्हा बोलत असतात तेव्हा ते त्यांचे जे काही बारीक सारीक प्रश्न असतात ते त्यांच्याशी क्लिअर होतात, कारण व्हिडिओमध्ये एक लिमिट्स असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की तुम्ही डायरेक्ट ओनरला तुमचे प्रश्न स्वतःचे विचारू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही तिथून आन्सर मिळणार आहे ते तुम्हाला अगदी वन बाय वन मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही त्यांना जे काही विचाराल ते तुम्हाला तिथं पटकन उत्तर मिळेल आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते लगेच शंका सॉल्व्ह होतील. तुम्ही मलाही विचारू शकता कमेंट्समध्ये, पण माझ्यापेक्षा तुम्ही स्वतः त्या कॉन्टॅक्टना ओनर केला तर ते तुम्हाला अगदी जास्त सोयीस्कर होणार आहे. तर आजचा जो हा व्हिडिओ होता तो फक्त होलसेलवाल्यांसाठी होता, त्याच्यामुळे मला रिटेल्सच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या जास्त काही विचारता आल्या नाहीत, कारण रिटेल्स मिळतच नाही, तर पुढचा प्रश्नच मिटला ना. तर मी रिटेलवाल्यांसाठीही फुटवेअर घेऊन येते, असं नाही आहे की मी फक्त होलसेलसाठीच करते. रिटेलवाल्यांसाठीही मी व्हिडिओ खूप करत असते, जेणेकरून होलसेल रिटेल असे दोन्ही लोकांना फायदा होईल, हा माझा पूर्ण प्रयत्न असतो. तर नंतर मी रिटेल पण घेऊन येईन, पण होलसेलवाल्यांसाठी हा आजचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करा, कारण अजूनही खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत. आणि तुम्हाला याबद्दल काही शंका असेल तर तसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही त्या ओनरशी बोलून घ्या. आत्ता तुम्हाला जे काही दाखवते मी ते तेवढेच पीस नाही आहेत, तर खूप मोठं असं त्यांचं शोरूम आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे व्हिजिट द्या. हे ऑनलाईन तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करत नाहीत, त्यामुळे इथे व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला अगदी जवळून त्या गोष्टी पाहता येतील, खरेदी करता येतील, कारण तुम्ही होलसेल घेणार आहात आणि तुम्ही दुसऱ्या ग्राहकांना ते देणार आहात, तर तुम्ही स्वतः ते पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला जेवढे प्रश्न पडतात तेवढे प्रश्न मी त्यांना विचारलेले आहेत, पण याविषयी या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट ओनरना कॉल करा. धन्यवाद.
आला.